नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 27 मार्च 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 1573 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4311 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल, आवक 205 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4380 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 2967 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4340 आणि सर्वसाधारण दर 4245 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 1470 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4385 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज सोयाबीनची जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. कारंजा बाजार समिती आवक 4000 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 2967 क्विंटल, जालना बाजार समिती आवक 1573 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1470 क्विंटल आणि उमरेड बाजार समिती आवक 666 क्विंटल. मित्रांनो, आपण एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 26 मार्च 2024ला एकूण आवक होती 13,010 क्विंटल आणि आज दिनांक 27 मार्च 2024ला एकूण आवक आहे 13,873 क्विंटल, म्हणजे एकूण 863 क्विंटलने आवक आपल्याला कालच्यापेक्षा वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 26 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5060 रुपये प्रति क्विंटल होता आणि हा दिनांक 27 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4940 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 120 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.